तुमच्या आयुष्यात खरा परीस कोण आहे? तो कोणीतरी जादुई दगड नाही, तर तो माणूस आहे जो तुमचं जीवन बदलून टाकतो. या व्हिडिओत जाणून घ्या खऱ्या परिसाचे पाच खास संकेत, जे तुमचं लोखंड सोन्यात रूपांतरित करतील. पूर्ण व्हिडिओ पहा आणि प्रेरणा घ्या. आणखीन अशा कथा पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Ganesh Creation GG, प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या आयुष्यात खरा परीस कोण आहे? तो कोणीतरी जादुई दगड नाही, तर तो माणूस जो तुम्हाला आतून बदलून टाकतो, जो तुमचं लोखंड सोन्यात रूपांतरित करतो. आज मी सांगणार आहे अशा पाच गोष्टी ज्या तुम्हाला तुमचा खरा परीस ओळखण्यासाठी मदत करतील. संकेत पहिला, तो तुमच्यावर विश्वास ठेवतो जेव्हा तुम्ही स्वतःवरही ठेवत नाही. जेव्हा तुम्ही हार मानता तेव्हा तो तुम्हाला उचलून उभं करतो. त्याचा विश्वास तुमच्यात नवी ऊर्जा भरतो. संकेत दुसरा, तो तुमचं चुकलं तरी साथ सोडत नाही. गैरसमज, चुका, अपयश यामुळे नातं तुटत नाही. तो तुमचं खरं रूप पाहतो, फक्त चुकांवर थांबत नाही. संकेत तिसरा, तो तुमच्यातली क्षमता तुम्हाला दाखवतो. कधी तुम्हाला कळतही नाही की तुम्ही किती काही करू शकता ते, पण तो तुम्हालाही जाणीव करून देतो. संकेत पाचवा, तो तुमच्यासाठी स्वतःच्या सोयीसुविधा सगळं सोडतो. तो स्वतःच्या वेळेतून, ऊर्जेतून, स्वप्नातून तुमच्यासाठी जागा निर्माण करतो. हा निस्वार्थपणा हाच परिसाचा खरा गुणधर्म. संकेत पाचवा, तो तुम्हाला चांगला माणूस बनवतो. तुमचे विचार, वागणं, स्वभाव हळूहळू सोन्यासारखे उजळतात, कारण त्याच्या सहवासाचा परिणाम होतो. जर तुमच्या आयुष्यात असा कोणीतरी आहे तर त्याला गमावू नका, कारण खरा परीस आयुष्यात एकदाच येतो. त्याची ओळख झाली की तुमचं संपूर्ण आयुष्य सोन्यासारखं होऊ शकतं. रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation GG, प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा हे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.